MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. लोकसभेला मिशीवाल्याचा करेक्ट कार्यक्रम लावलाय, आता वेळ आहे माणच्या दाढीवाल्याची. आम्ही मिशा दाढी ठेवू नाही तर काढू. जिल्हा बँक निवडणुकीमध्ये आम्हीच तुम्हाला पाणी पाजले आणि विधानसभेला तुमचा कार्यक्रमच करणार आहे. आमदार जयकुमार गोरे यांची दहशत आणि हुकुमशाही संपवण्याची मी जनतेच्या वतीने सुपारी घेतली आहे, असा इशारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी आमदार जयकुमार गोरे यांना प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिला आहे. पत्रकार शेखर गोरे यांनी म्हटले आहे की लोकप्रतिनिधींनी मतदारसंघाचा ठेका घेतल्यासारखे वागू नये. लोकशाहीत सर्वांना समान हक्क आहे, त्यामुळे कोण गाठीभेटी घेईल, या कार्यक्रमांना उपस्थिती दाखवेल, निवडणुका लढवेल हे ज्याच्या त्याच्या मर्जीनं करेल. माण मतदारसंघात विधानसभा निवडणूक कोण लढवणार ते महाविकास आघाडी आणि आमचं आम्ही बघू. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीच्या सर्वेत आपलीच उमेदवारी राहते की नाही शंका आहे. महायुतीची उमेदवारी आपल्यालाच मिळते का ते बघा, अशी टीका त्यांनी केली. पैसे वाटले नसते तर तोंड दाखवायला जागा राहिली नसती. लोकसभेची निवडणूक महाविकास आघाडीने लोकशाही मार्गाने लढवली. भाजपला समोर पराभव दिसू लागल्याने त्यांनी पैशांचा बाजार केला. त्यांनी पैसे नसते वाटले तर आघाडीचे उमेदवार 2.5 ते 3 लाख मतांच्या फरकाने विजयी झाला असता. तुमच्या हट्टापोटी आणि हुकुमशाही पद्धतीमुळे भाजपचा हक्काचा लोकसभा मतदारसंघ हातचा गेला आहे, हे मान्य करा, असेही शेखर गोरे म्हणाले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.